आपले आवडते समर्थ फर्निचर अँड मॉल घेऊन आलेत भव्य फर्निचर आणि इलेक्ट्रॉनिक महोत्सव. कधीही न अनुभवलेल्या महोत्सवात तुमच्या आवडीचे फर्निचर स्वस्त खरेदी करण्याची संधी. फर्निचरवर 25% पर्यंत डिस्काउंट, तर सोफा सेट खरेदीवर 30% पर्यंत डिस्काउंट आणि वॉशिंग मशीनवर 40% डिस्काउंट. शिवाय 8,000 रुपयापर्यंतचा कॅशबॅक. डायरेक्ट फॅक्टरी ते ग्राहक सेवा, एक्सचेंज ऑफर, तुमच्या पसंतीची भेटवस्तू आणि फ्री होम डिलिव्हरी. तेव्हा आजच भेट द्या Samarth furniture and mall, Flora township समोर, घुलेवाडी, तालुका संगमनेर आणि कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले. संपर्क 98506 96463 आणि 92842 57619.
राज्याचे माजी मंत्री आणि विद्यमान आमदार आणि अहमदनगर जिल्हा सहकारी बँकेचे विद्यमान चेअरमन आणि एक ज्येष्ठ अहिल्यानगर जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते माननीय शिवाजीराव कर्डिले यांचं अत्यंत अकल्पित असं निधनाची बातमी आली. मनाला मोठा धक्का बसला. शिवाजीराव कर्डिले साहेब हे खऱ्या अर्थाने एक समाजामध्ये वावरणारं व्यक्तिमत्व होतं. सातत्याने सामान्य माणसामध्ये ते वावरायचे आणि राहुरी आणि नगर या ठिकाणून त्यांनी लोकप्रतिनिधी म्हणून कामही त्या ठिकाणी केलं. सध्याही ते कार्यरत होते आणि अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून वर येऊन त्यांनी राजकारणामध्ये आपलं एक वेगळं स्थान निर्माण केलं होतं. जिल्हा बँकेचे अध्यक्ष म्हणून त्यांचं सध्या कारकीर्द चांगल्या पद्धतीने चालू होती. तर ते अचानकपणाने त्यांचा दुर्दैवी निधन झालेलं आहे. व्यक्तिशः आमच्या परिवाराचे त्यांच्याशी खूप प्रेमाचे, स्नेहाचे संबंध होते. ते गेल्यामुळे निश्चितच राजकारणाची मोठी हानी, अहिल्यानगरच्या राजकारणी आणि सामाजिक जीवनाची हानी झालेली आहे. आणि व्यक्तिशः आमच्याही परिवाराचे ते स्नेही असल्यामुळे आम्हालाही खूप मोठं दुःख झालं आहे. ते अत्यंत खेळकर होते आणि विशेषतः आमदार सत्यजित तांबे यांच्याशी जास्त मैत्री त्यांची त्या ठिकाणी होती. त्यांचे सर्व जे संग्राम जगताप असतील किंवा हे सर्व त्यांचे नातेवाईक हे सुद्धा आमचे जवळचे स्नेही होते. त्यांच्या पवित्र स्मृतीस मी विनम्र अभिवादन करतो.
Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.